नमस्कार, D T news मराठीच्या या विशेष वृत्तांतामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. राज्यामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश प्राप्त झालं. महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेसाठी, कामगारांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, लाडक्या बहिणीसाठी, शोषित वंचितासाठी विविध कल्याणकारी योजना राबविल्या आणि त्या अंमलात आणल्या. त्याचाच फायदा असा झाला की राज्यातील मतदारांनी महायुतीला भरभरून मतदान दिलं. महाराष्ट्र राज्यातील तमाम मतदारांनी एकनाथ शिंदे यांच्या या कामगिरीवर खुश होऊन महायुतीला भरभरून मतदान दिलं आहे. त्यामुळे पुन्हा त्यांना मुख्यमंत्रीपद मिळावं अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. माहूर तालुका शिवसेना प्रमुख सुदर्शन नाईक यांच्या नेतृत्वामध्ये आज शेकडो शिवसैनिकांनी माता रेणुकेच्या मंदिरामध्ये महाअभिषेक केला आणि महाआरती केली. मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा एकनाथभाई शिंदे यांची निवड व्हावी, तसेच नांदेड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी आपल्या स्वबळावर चार आमदार निवडून आणणारे माजी खासदार हेमंतभाऊ पाटिल यांची निवड व्हावी असे मातेला त्यांनी साकडे घातले.
आरती आणि अभिषेक केलेला आहोत आणि नांदेड जिल्ह्याच्या नेते म्हणून हेमंतभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज चार आमदार निवडून आलेले आहेत आणि हेमंतभाऊला पण कॅबिनेट मंत्री पद भेटाव यासाठी सुद्धा आम्ही इथे प्रार्थना केलेली आहे.
त्यांच्या ऐतिहासिक अशा प्रचार सभेला हजारो कार्यकर्त्यांची गर्दी होती. किनवटच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते आणि समर्थक एकत्र आले होते.
रेणुकादेवी समर्थन झालो आणि आरती केलेली आहोत आणि महाराष्ट्र राज्याचे परत एकदा एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री व्हावं, आई रेणुकाचरणी आम्ही हीच प्रार्थना करण्यासाठी आलेलो आहोत.
ही ऐतिहासिक अशी प्रचार सभा ठरली.
भारतीय जनता पार्टी.
शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचा. बैठकीमध्येच आपल्याला समजून येईल, आम्ही लहान कार्यकर्ते आहोत. आम्ही एकच करू शकतो की आमचा जो जीवाचा जिव्हाळाचा आमचा जो नेता आहे, शिवसेनेच्या संपूर्ण महाराष्ट्राचे कार्यकर्ते एकच प्रार्थना करत आहे की परत एकदा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हावं आणि पक्षश्रेष्ठी काय याच्यावर त्यांचं काय निर्णय घेतील हे पक्षश्रेष्ठीलाच माहिती. पण आमची प्रार्थना असंच आहे आणि परत आम्हाला अशी आशा आहे आणि अपेक्षा पण आहे की आई रेणुका देवीच्या आशीर्वादाने परत एकदा एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री बनतील, हीच आम्ही आम्हाला विश्वास आहे.
चांगल्या परिस्थितीमध्ये हाताळलं आणि अखंड महाराष्ट्राचं जे काही लोकसंख्या आहे आणि जे काही लाडक्या बहिणीचा जे काही आशीर्वाद आहे हे एकनाथभाई शिंदेला मिळालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावं अशी हे सर्व पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेची मनातून इच्छा आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे माननीय एकनाथभाई शिंदे व्हावे. हे जनसामान्य कार्यकर्त्याचं तर आहेच, पण सर्व जनतेची ही हाक आहे. त्यामुळे आई रेणुकेच्या चरणी आम्ही आज या महाआरतीच्या माध्यमातून साडेतीन शक्तिपीठामधल्या मूळ पिढी आई रेणुका माताच्या चरणी ही प्रार्थना केली की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे व्हावे, ही अशी अखंड महाराष्ट्राचीच इच्छा आहे आणि ही रेणुका देवीच्या चरणी आम्ही प्रार्थना.
पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
बहिणींचा एकनाथ माननीय एकनाथ शिंदे साहेब गॉड फादर, गॉड ब्रदर आहेत आणि त्यांनीच अ, मुख्यमंत्री व्हावेत अशी रेणुका आईच्या चरणी मी सगळ्यांकडून आमची त्यांना देवीला हेच प्रार्थना आहे की त्यांनीच मुख्यमंत्री व्हावे.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात D T news Marathi.